Swayam Sancheti also participating in this competition.
मैदानामध्ये असे पोल लावलेले आहेत. एका पोलकडून उजव्या हाताने आत घुसणे, दुसऱ्या पोलच्या
ऑल रायडर्स रेडी? समोरच्या विसलकडे लक्ष द्या.
तिथून बाहेर निघणे, पुन्हा तिसऱ्या पोलच्या उजव्या हाताने जाणे, डाव्या हाताने बाहेर येणे आणि परत या पांढऱ्या रेघेपर्यंत येणे, अशी ही स्पर्धा आहे. झिगझॅग जाऊन कमीत कमी वेळात परत आपल्या प्रारंभ जिथून केला त्या रेषेपर्यंत येणे. आज स्पर्धेचा दुसरा दिवस आणि आमदार चषक विजेत्यांना अर्पण करणे हा दुसऱ्या दिवसातला सेकंड सेशन सुरू आहे. झिगझॅग मॅनरमध्ये जे काही एका ठराविक अंतराने हे पोल मी दाखवतोय ते मैदानात बसवलेले आहेत. त्या पोलला प्रारंभ रेषेपासून सुरुवात करून ते पोल झिगझॅग मॅनरमध्ये पूर्ण करायचे आणि परत झिगझॅग मॅनरमध्ये प्रारंभ रेषेपर्यंत यायचं. तेव्हा तो एक एपिसोड कंप्लीट झाला. हा जो काही रायडर लवकरात लवकर पूर्ण करेल तो त्या एपिसोडमध्ये क्लिअर पास. त्याच्यामध्ये मग जास्तीत जास्त लवकरात लवकर कोण कोण आलं यामधून कदाचित पहिले तीन नंबर काढले जातील. म्हणजेच टायमिंग सेन्स, कॉन्फिडन्स आणि आपल्या घोड्याला कंट्रोल करण्याची जे काही प्रशिक्षण घेतलं आहे त्यातून मिळवलेलं कसब, हे सगळं पणास लावून या एपिसोडमध्ये आपल्याला जिंकता येतं. सरळ राईड करणं एखाद्या मैदानात स्पीडमध्ये it is quite easy, पण जेव्हा झिगझॅग मॅनरमध्ये ते सुद्धा अशा कमी डिस्टन्सवर लावलेल्या पोल्समधून तुम्हाला झिगझॅग मॅनरमध्ये आपल्या घोड्याला कमांड द्यायच्या, जे काय प्रशिक्षण घेतलं आहे त्याचं कसं पणाला लावायचं आहे आणि ही झिगझॅगची रेस कमीत कमी वेळात जिंकून परत प्रारंभ रेषेपर्यंत यायचं आहे.
The participants of the next round are Suraj Mangesh Gangad,
म्हणजे तसं पाहिलं तर
Shubham Sandeep Manvi, Saisha Dhongre Patil,
ज्याच्याकडं हे कसब चांगलं आहे तोच व्यक्ती हे जे काही Task दिली आहे ती लवकरात लवकर कमी वेळात कुठल्याही पोलला धडक न लागता, म्हणजेच कोणताही नियमानुसार फॉल्ट न करता जो पुन्हा प्रारंभ रेषेपर्यंत येईल त्याला जितक्या कमी वेळात तो आलेला असेल त्या वेळेप्रमाणे त्या लोकांमधून नंबरिंग केलं जाईल.
Krishant Manade.
आता या पद्धतीने एक दोन तीन विजेता, उपविजेता आणि मग एखादा उत्तेजनार्थ असे नंबर काढले जातील असं वाटतं मला. परंतु उत्सुकता ही आहे की या दोन्ही दिवसात आपलं प्रावीण्य दाखवलेला प्रत्येक गेममध्ये, मग ती जम्पिंग टेस्ट असो, हर्डल टेस्ट असो किंवा बकेट बॉल टेस्ट असो किंवा आत्ताची ही दुसऱ्या दिवशीची सेकंड सेशनमध्ये सुरू असलेली झिगझॅग मॅनरमध्ये आपला घोडा दोन चार पोलच्या मधनं घेऊन जायचं आहे. एक एक पोल राईट साईडनी बाहेर येणं, पुन्हा लेफ्ट साईडनी आत घुसणं, पुन्हा पुढच्या पोलला राईट साईडनी आतमध्ये जाणं, पुन्हा त्याच्या पुढच्या पो पोलला डाव्या साईडनी आतमध्ये येणं आणि मग प्रारंभ रेषेपर्यंत येणं. असं साधारण या सेकंड डेच्या सेकंड सेशनचं स्वरूप आहे. आता पुढच्या एपिसोडसाठी ही वॉर्मअप करतायत दोन रायडर. ह्या मुलांच्या चेहऱ्यावरचा आनंद तर मी आता दोन दिवस बघतोय, खूप वेगळ्या प्रकारचा आनंद या मुलांच्या चेहऱ्यावर आहे. त्यांच्या देहबोलीतून सुद्धा जाणवतंय सगळं. मी तुम्हाला ती झिगझॅग मॅनरची रेस दाखवतोय. पब्लिक पण खूप छान चिअर करते. वा, पालकांचा उत्साह अशा या चिअरिंगच्या वेळेस आपल्याला दिसून येतो.
The next two riders are Sia Khokrale and Rajeshwari Gaikwad.
आपला मुलगा, आपली मुलगी अशा पद्धतीने स्पर्धेत भाग घेते. भाग घ्यायला मिळणंच हेच भाग्य असं मानणारे पालक आहेत. बाकी राहता राहिला भाग स्पर्धेचा. आता हे युगच प्रत्येक क्षेत्रात स्पर्धेचं युग आहे, ही गोष्ट सर्व ज्ञात आहे.
Krishant Manade,
स्पर्धेत भाग घेतला आणि मी जिंकायचा प्रयत्न केला, that's all.
Ishank Manade and Rajeshwari Gaikwad.
त्याच्यामध्ये सगळं काही आलं. बाकी मग ज्याच्याकडे स्किल जास्त आहे तो नक्की जिंकतो, ज्याच्याकडं पराक्रम आहे तो युद्धात विजयी होतो. कोणताही गेम घ्या, जे चांगलं खेळतात त्यांना विजयाची पताका नक्की मिळते.
The participants are Ishank Manade and Sia Khokrale.
ज्यांचा खेळ थोडाफार प्रतिस्पर्ध्यापेक्षा कमजोर होतो त्यांना चषक मिळत नाही. परंतु कोणीतरी हारल्याशिवाय कोणाला तरी जिंकता येत नाही, हे जसं सत्य आहे त्याच पद्धतीने प्रत्येक स्पोर्ट्समनने आपल्या मनातली स्पोर्ट्समनशिप जिवंत ठेवत हसतमुखाने जे काही होईल ते स्वीकारायचं आहे.
A big round of applause for Ishank Manade. He is the youngest rider of this competition, only seven years old.
पराजय झाला एखाद्याचा, एखादीचा, म्हणजे काही त्या गेममधलं त्याचं अस्तित्व संपलं असं होत नसतं. दुसरी रेस मी तुम्हाला दाखवतो. See how softly he is coming in zigzag manner. Yes, she came up to the starting point by completing each and every hurdle. Zigzag मॅनरमध्ये आपल्या घोड्याला कंट्रोल करत करत आपल्याला दिलेला एपिसोड पूर्ण करणं हे तसं पाहिलं तर खूप स्किलचं काम आहे.
These were the riders
प्रशिक्षणाचा योग्य उपयोग,
in the pole bending group, children two. Now we are going to witness the competition among riders of the group pole bending
स्वतःमध्ये असलेले घोड्याला कमांड देण्याचे अतिउच्च गुण, त्याचा वापर करता येणं हेच या गोष्टीत तुम्हाला विजय मिळवून देतं.
beginners. Pole bending beginners, and the riders are Hindavi Kabde, Digvijay Horse Riding Academy, Manasvi Kedari, Rani Lakshmibai Sainik School,
खूप लहान खेळाडू आहे बघा, त्या घोड्यावर बसलेला सर्वात लहान खेळाडू.
Sai Shelar, Digvijay Horse Riding Academy, Visha, Trisha Nagar, Digvijay Horse Riding Academy.
एवढ्या लहान वयात घोड्यावर बसावंसं वाटणं, ते धैर्य मनामध्ये असणं, हे सुद्धा खूप काही आहे ना. विजय मिळवल्यासारखं आहे ते. जे रडायचं, खेळायचं, बागडायचं वय आहे, त्या वयातलं हे बारकसं लेकरू आज त्या घोड्यावर बसलंय.
अतिशय चांगल्या पद्धतीने ही Pune district and P C M C district equestrian association, Pimpri Chinchwad अश्वारोहण समिती जिल्हास्तरीय स्पर्धा.
Riders of the four riding competition in the beginners group, please report at the starting line.
पिंपरी चिंचवड या एरियात पुणे जिल्ह्यातलं हे पहिलं असोसिएशन. त्यामध्ये आपल्या गुणेश पुरंदरे यांचं या आयोजनामध्ये भरीव योगदान. समरसेनानी रामदास मदनेजी आणि त्यांचे मित्र मुळशी आयडॉल, एक चांगले शेतकरी, गोपालक आणि व्यापारी आणि एक मनाचा उत्तम दिलदार माणूस सन्माननीय कैलासजी जाधव, राहणार नेरे, यांचं पण योगदान. त्यानंतर मग मुख्य राजाश्रय दिलेल्या आमदार सन्माननीय उमाताई खापरे, ही दुसरी एक तुम्हाला मी जोडी दाखवतोय, जी झिगझॅग मॅनरमध्ये दिलेला episode पूर्ण करून finish लाईनकडे येत आहेत आणि जी लवकरात लवकर पुढे आलेला हा, वा क्या बात है,
These are the participants of the four riding competition for the beginners group. Four riders have completed the competition.
this is the winner.
One more rider remaining.
जो कमीत कमी वेळामध्ये सगळा एपिसोड पूर्ण करून प्रारंभ रेषेपर्यंत पुन्हा येतो तो त्या एपिसोडमध्ये विजयी घोषित केला जातो.
The remaining rider, please report for the competition.
मग त्याचं टायमिंग नोट केलं जातं, किती वेळात तो परत आला, ती परत आली, जो कोणी खेळाडू असेल ते. पिंपरी चिंचवड अश्वारोहण समिती वारंवार त्यांनी असे स्पर्धा घ्याव्यात असं मी त्यांना सुचवतोय. वारंवार म्हणजे अगदी दर महिन्याला घ्या असं म्हणत नाही, कारण हे सगळं खर्चिक काम आहे. परंतु मला असं वाटतं की चार महिन्यातनं एकदा कोणी ना कोणी अशा स्पर्धा स्पॉन्सर कराव्यात. या पिंपरी चिंचवडशी निगडीत, या शहराशी निगडीत, पुणे जिल्ह्याशी निगडीत दानशूर व्यक्तींना मी आव्हान करीन की आपल्या या उभरत्या पिढीला जर प्रोत्साहित ठेवायचं असेल, त्यांना या गेमसाठी आपण काहीतरी या भारत देशाचं नाव करू शकतो, या गेममध्ये प्रावीण्य मिळवल्यास आपल्या जीवनातसुद्धा आनंदाचे क्षण निर्माण होतील, असा जर त्यांना विश्वास द्यायचा असेल तर कुणी ना कुणी असं पुढं आलं पाहिजे. आजच्या आयोजनामध्ये ज्यांनी पुढाकार घेतला, आमदार सौ उमाताई खापरे, या सन्माननीय गणांचा ज्यांनी ज्यांनी या आयोजनात सहभाग नोंदवला आहे त्या प्रत्येक सन्माननीय व्यक्तीचा मी खूप मनपूर्वक आदर करतो आणि तितक्याच मनपूर्वक त्यांना प्रणाम करतो, त्यांचं अभिनंदन करतो. हा अजून एक स्पर्धक पहा कसं झिगझॅग जाणं आणि पुन्हा बॅक टू स्टार्टिंग लाईन येणं. दोन दोन खेळाडूंची ही जोडी लावली जाते. दोन साईडला पोलच्या रांगा उभ्या केल्या. जो लवकर पूर्ण करून या स्टार्टिंग पॉईंटपर्यंत येतो परत, त्या खेळाडूला या एपिसोडमध्ये तो जिंकला असं घोषित केलं जातं आणि मग त्यांची क्रमवारी ही लागलेल्या वेळेनुसार लावली जाते. चला पुन्हा एकदा या व्हिडिओच्या शेवटी आयोजकांचे लाख Lakh अभिनंदन.
The next competition will be is going to be the barrel race. These poles will be removed and barrel race will be initiated.
या स्पर्धा यशस्वी करण्यासाठी राबलेल्या अगदी तळागाळातल्या प्रत्येक व्यक्तीचं मी अभिनंदन करतो. खूप मनपूर्वक प्रत्येक व्यक्तीचे मी आभार मानतो. फॉर एक्झाम्पल पहा आता हे हे पोल मांडणं, पोल परत घेऊन येणं, हे काम करण्यासाठी ही जी टीम आहे ही सतत झटती आहे. तीन चार दिवस असे हे व्यक्ती पडद्यामागचे कलाकार जेव्हा असे झटतात तेव्हाच हे सगळी अशी मांडणी आणि स्पर्धकांना जे काही हवं त्यातल्या त्यात आदित्य मदने आणि कैलास पवार यांचे चिरंजीव पण आहेत, त्यांनी पण योगदान दिले. बाकी या सगळ्या काही इन्स्ट्रक्टर, काही रायडर्स, पार्टिसिपंट्स आणि खुद्द आपले कारगिल समरसेनानी रामदास मदनेजी यांचेसुद्धा खूप स्वतःचे असे वैयक्तिक physical efforts, mental efforts, physically, mentally, financially हा माणूस नेहमी धडपडत असतो आणि जे काही हातात घ्याल एखादा इव्हेंट तो यशस्वी करून दाखवण्यात त्यांचा हातखंडा आहे. अर्थात पाठबळ ज्यांचं ज्यांचं मिळतं त्यांना, त्यांच्याविषयी त्यांच्या मनात नेहमीच आदर आणि मी सुद्धा अशा धडपडणाऱ्या व्यक्तींना सहकार्य करणाऱ्या प्रत्येक व्यक्तीला मी पण लवून मुजरा करतो. कारण अशी मोठा इव्हेंट एखादा यशस्वी करून दाखवण्यासाठी एकटा माणूस नाही हो पुरा पडत, शेकडो हातांचं सहकार्य लागतं. त्यामुळं बॅनर बनवणारे, हे पोल बनवणारे, नंबरिंगसाठी तशा नंबरच्या शीट्स बनवणारे, ते नंबर चिटकवण्यासाठी लागणारे जे काही डबे किंवा काय ते पुरवठा करणारे, मैदानात मार्किंगसाठी फक्की मारणारे, मंडप कॉन्ट्रॅक्टर, जरी पैसे घेऊन कोणी कामं करत असतील तरी त्यांनी त्या त्या वेळेत ती कामं पूर्ण केली आणि म्हणूनच अशा प्रकारच्या स्पर्धा, अशा प्रकारचा इव्हेंट हा एक यशस्वी इव्हेंट म्हणून लोकांच्या लक्षात राहतो. त्यामुळं आयोजकांचे तर मी नेहमीच आभार मानतोय, प्रत्येक व्हिडिओत आभार मानण्याचा प्रयत्न मी केलेला आहे. ज्या लोकांनी टाळ्या वाजवून, शिट्ट्या वाजवून आपल्या प्रत्येक गेममध्ये पार्टिसिपेट होणाऱ्या प्रत्येक खेळाडूला प्रोत्साहित केलेलं आहे, आपला बहुमूल्य वेळ काढून शनिवार रविवार जरी सुट्टी असली तरी दोन्ही दिवस सुट्टी इथं आपल्या मुलासाठी, आपल्या मुलीसाठी पूर्ण दिवसभर घालवून जे पालक हजर राहिलेत त्यांचेही खूप खूप मनपूर्वक मी आभार मानतो आणि त्यांच्या पाल्यांनी जे काही पा प्रावीण्य दाखवलं आहे त्यासाठी मी त्यांचंही अभिनंदन करतो. कारण तुम्ही ज्या हिऱ्याला पैलू पाडताय त्यांनी ते जे काही तेवढे पैलू पडलेत त्याच्यातनं त्यांनी त्याची चमक दाखवण्याचा नक्की प्रयत्न केला आहे आणि तो तुमच्या चेहऱ्यावर त्यांनी आनंद देण्याचा आटोकाट प्रयत्न केला आहे. त्यामुळं अशा सर्वांचंच खूप खूप मनपूर्वक अभिनंदन करतो. पुढच्या इव्हेंटसाठी आयोजकांना आणि आपल्या पिंपरी चिंचवड अश्वारोहण समिती त्यांच्या पुढच्या सर्व इव्हेंटसाठी मी लाख लाख शुभेच्छा अर्पित करतो. गुणेश पुरंदरेजी, आशिष जाधवजी, त्यानंतर खापरे कुटुंबीय, त्यांना मदत करणारे सगळे हितचिंतक नगरसेवक, नगरसेविका, ज्या ज्या प्रतिष्ठित लोकांनी या इव्हेंटला हजेरी लावली, कुणी काही कामानिमित्त येऊ शकले नाही पण आशीर्वाद लाभले ज्यांचे, ज्यांच्या मनात नेहमीच या ग्रुपच्या विषयी सदिच्छा आहेत, अशा प्रत्येक व्यक्तीचे खूप खूप या समितीतर्फे कवी प्रवीज शो यूट्यूब चॅनलवर हा प्रवी त्यांच्या वतीने अशा प्रत्येक व्यक्तीचे पुन्हा पुन्हा आभार मानतो. पुन्हा एकदा पुढच्या इव्हेंटला शुभेच्छा देईल आणि राहिलेल्या स्पर्धेचा उर्वरित भाग घेण्यासाठी सगळ्यांनी सज्ज व्हावं अशी पण त्यांना विनंती करतो. आणि सर्व प्रेक्षकांना विनंती करतोय मी की बक्षीस समारंभ पूर्ण झाल्याशिवाय कोणीही मैदानातून बाहेर जाणार नाही. सगळ्या पार्टिसिपंटना पण मी विनंती करतो जो चषक जिंकेल त्याचं टाळ्या वाजवून स्वागत करण्यासाठी प्रत्येक खेळाडूने उत्साहित असलं पाहिजे. That is real sportsmanship.
Next category, ladies and gentlemen, is the barrel race for children one group.
आणि हा गुण तुम्हाला मानवाची जी जीवनाशी लढाई सुरू असते तिथेसुद्धा उपयोगी पडेल, याच सदिच्छा व्यक्त करून सर्व खेळाडूंनाही खूप मनपूर्वक त्यांच्या अकॅडमिक जे काही त्यांचं कर्तृत्व दाखवायचं आहे अकॅडमिक त्यांच्या पोझिशनमध्ये त्यासाठी पण शुभेच्छा आणि स्पोर्ट्समध्ये त्यांच्या मनासारख्या घटना घडत जावोत, त्यांना प्रावीण्य मिळत राहो.
And the participants are Parvati Brahmadikari, Rani Lakshmibai Sainik School. Swaraj Raje, Digvijay Horse Riding Academy. Purvaja Khedkar, Rani Lakshmibai Sainik School. Ishita Soman, Digvijay Horse Riding Academy. These are the participants of barrel race in the children one category.
आज जे हारतील त्यांना उद्या विजयाची पहाट दिसो, याच सदिच्छांसह चलतो मित्रांनो.
May I request all the riders to report for the competition immediately.
पुन्हा भेटू एखाद्या नवीन व्हिडिओत याच चॅनलवर, याचं शीर्षक आहे कवी प्रवीण शो यूट्यूब चॅनल.